नमस्कार मंडळी, तर बाहेरून एकदम क्रिस्पी आणि मधून एकदम सॉफ्ट असा टेस्टी नाश्ता बनवण्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक मोठी वाटी रेशनचे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ कोणतेही घेऊ शकता, फक्त तुम्ही इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका, त्याच्याने बॅटर ह्याचं चिकट होणार, म्हणून इंद्रायणी तांदूळ वापरू नका किंवा कोणतेही जुने तांदूळ वापरू शकता. आणि वजनी प्रमाणामध्ये तांदळाचं माप आहे दोनशे ग्राम. तांदळाचं माप तुम्ही अंदाजे घेतला तरी चालेल, अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने तुम्ही तांदूळ घेऊ शकता. हे तांदूळ मी अगोदर स्वच्छ धुतले, मग त्याला चांगल्या प्रकारे सुकवून घेतलेलं आहे. आता ह्याचं आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे. ही रेसिपी बनवताना शक्यतो तुम्ही रेडीमेड पीठ वापरू नका तांदळाचं, असं घरचंच बनवलेलं दळलेलं पीठ वापरायचं आहे, त्याच्याने बेस्ट रिझल्ट येणार. आता मी ह्या तांदळाला चांगल्या प्रकारे एकदम बारीक वाटून घेतो. तांदूळ मिक्सरला वाटून घेतलं की ह्याचं पीठ आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता एकदम बारीक वाटलेलं आहे. शक्य असेल तितकं बारीक वाटून घ्या. थोडंसं रवाळ राहिलं म्हणजे एकदम बारीक रव्यासारखं रवाळ राहिलं तरी काही हरकत नाही. आता ह्यासोबतच ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर थोडंसं त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता नाश्त्यामध्ये आंबूस चव येण्यासाठी इथे जवळपास पन्नास ग्राम दही वापरायची आहे, म्हणजेच की तीन चमचे दही आहे. दही जास्त आंबट असेल तर एक किंवा दोन चमचे वापरलं तरी चालेल, किंवा दही तुम्हाला वापरायची नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस वापरू शकता. पण दही वापरल्याने नाश्त्यामधून एकदम नरम होतो, म्हणून दही वापरायची आहे. किंवा लिंबू आणि दही न वापरता सुद्धा नुसतं पाणी वापरून सुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी मिक्स करून गाठी न पाडता एकदम स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणून ह्याच्यामध्ये अगोदर आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. रवा वापरल्याने एकतर बाइंडिंग चांगली येणार, शिवाय नाश्ता एकदम बाहेरून कुरकुरीत होणार, म्हणून इथे रवा वापरायचा आहे. जितक्या प्रमाणामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याचं पाव कप किंवा अर्धा कप आपल्याला रवा वापरायचा आहे. मस्त असं गुळगुळीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे, गाठी मोडत मोडत. पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इडलीच्या बॅटरसारखी पाहिजे. अशा प्रकारे बॅटर पूर्ण तयार झालं की आपण रवा वापरला आहे ह्याच्यामध्ये, तर रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होण्यासाठी पाच मिनिटं ह्याला झाकून ठेवतो. तर जोपर्यंत आपलं पीठ सेट होते तोपर्यंत आपण इथे झटपट चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक कापायची काहीच गरज नाही, कारण की आपण याला वाटूनच घेणार आहोत. दोन चमचे दही घ्यायची आहे. तिखटपणासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चार लसणाच्या पाकळ्या, ह्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी एक चमचा फुटाणे किंवा तुम्ही शेंगदाणे वापरलं तरी चालेल. थोडेसे कढीपत्ता, चवीनुसार मीठ. आता मी इथे एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहे, त्याच्याने ह्या चटणीची चव अप्रतिम येते. इथे मी एक पाव वाटी हे बारीक शेव वापरलेले आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्या जागी जाड शेव वापरले तरी चालेल. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही ही चटणी बनवून पहा, खरंच ही एकदम खाण्यासाठी इतकी टेस्टी बनते. तुम्ही चपाती बरोबर पण ही चटणी नक्कीच खाल. आता थोडं थोडं पाणी मिक्स करत एकदम बारीक चटणी वाटून घ्यायची आहे.
तर मंडळी एकदम मस्त अशी बारीक चटणी वाटून झालेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये ही चटणी मी वाटून घेतलेली आहे आणि इतका भारी सुगंध येत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये हे कळणार तर नाही, तुम्ही स्वतः ह्याला बनवून पहा तरच तुम्हाला कळणार. ही चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मंडळी थोड्या वेळ ह्या चटणीला बाजूला ठेवू. तर पाच मिनटं झालेली आहेत. झाकण काढल्यावर सर्वप्रथम इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि मिठाला या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्या बॅटरमध्ये कोणतेही पावडर मसाले मिक्स करायचं नाही. वाटलंच तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा वापरू शकता. आता मीठ चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. तर आता पुढील कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे मी अगोदरच पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की एक चमचा सफेद तीळ, सोबतच एक चमचा चण्याची डाळ आणि एक चमचा उडदाची डाळ. फ्लेवर चांगला येण्यासाठी थोडेसे बारीक कापलेले कढीपत्ता वापरायचे आहेत आणि तिखटपणासाठी दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेला आणि शेवटी आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा टाकल्यावर या सर्व जिन्नसांना आपल्याला चांगल्या प्रकारे ह्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून डाळीचा कच्चेपणा पूर्ण निघून जायला पाहिजे. म्हणजेच की डाळीचा रंग थोडासा वेगळा व्हायला पाहिजे. लाल रंग येईपर्यंत डाळीला परतवून घ्या, त्यापेक्षा जास्त परतवू नका किंवा डाळीला करपू देऊ नका. नाश्त्यामध्ये अशी डाळ वापरायची आहे, म्हणजेच की उडदाची आणि चण्याची डाळ वापरली की नाश्ता खाताना डाळ दाताखाली आली की चव चांगली येते. आता अशा प्रकारे मस्तपैकी फोडणी तयार झालेली आहे. आता काय करायचं, बॅटर सोडत सोडत चमचा चालवत राहायचा आहे. चमचा चालवणं बंद करायचं नाही. चमचा चालवणं बंद केलं की याला गाठी पडण्याची जास्त शक्यता असणार, म्हणून आपल्याला चमचा कंटिन्यू चालवायचा आहे, म्हणजे सतत चमचा चालवत राहायचा आहे. तुम्ही वाटलंच तर तेलाजागी बटर किंवा साजूक तूप वापरलं तरी मस्त फ्लेवर येतो. आता आपल्याला जवळपास याला पाच मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे आणि ह्या बॅटरचं पूर्ण पीठ तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपण पीठ मळतो ना तसं पीठ तयार व्हायला पाहिजे, म्हणून सतत चमचा चालवत राहायला पाहिजे आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर पाहिजे. एकदम झटपट अशी रेसिपी आहे. तुम्ही आळूची वडी, वडा, समोसा असे भरपूर तळणीचे पदार्थ खात असता, पण एकदा माझ्या पद्धतीने तांदळाच्या पिठाची ही रेसिपी बनवून पहा. जबरदस्त कुरकुरीत आणि मधून एकदम सॉफ्ट असा भरपूरच चविष्ट हा पदार्थ चार ते पाच जणांसाठी पुरेसा होतो हा नाश्ता. मस्त असा पोटभरीचा नाश्ता भेटला की तुम्ही समोसा, वडा, भज्जी, आळू वडी सर्व विसरून जाल, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर मंडळी जवळपास पाच मिनिटं झालेली आहेत आणि सतत चमचा चालवतच आहे मी. अजून सुद्धा ह्याच्यामध्ये कच्चेपणा आहे, पण ह्या वेळेस आपल्याला इथे थोडीशी चिली फ्लेक्स वापरायची आहे, जवळपास अर्धा चमचा, आणि सोबतच बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. हिरवी कोथिंबीर वापरली दिसायला तर चांगलं दिसणारच, शिवाय फ्लेवर चांगला येतो. आता ह्या दोन्ही जिन्नसांना या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आणखीन पाच मिनिटापर्यंत पिठाला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे आणि शक्यतो हा नाश्ता बनवताना तुम्हाला नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे. लोखंडी भांड किंवा ॲल्युमिनियमचं भांड वापरू नका. लोखंडी किंवा ॲल्युमिनियमचं भांड वापरलं तर हे पीठ शिजवताना जास्त चिटकणार, म्हणून नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे.
तर मंडळी जवळपास दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत सुरुवातीपासून आणि पीठ चांगल्या प्रकारे वाफलं गेलं आहे. असं नॉनस्टिक पॅनला कडेने थोडंसं चिटकायला लागलं की समजून जावा पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. वाफेवरच दोन मिनिटं शिजू देऊ. पीठ थोडंसं थंड झालं दोन मिनिटानंतर तर ह्याला मोठ्याशा परातीमधून काढून घ्यायचं आहे आणि हे पीठ थोडंसं गरमच असायला पाहिजे, म्हणजे कोमट गरम असायला पाहिजे. आणि ह्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. मळताना हाताला जास्त चटका लागत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्या, पण मी मात्र पाणी लावणार नाही, कारण की हे पीठ मी थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. तर आपण पाहू शकता पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे आणि जितक्या चांगल्या प्रकारे ह्याला मळणार तितकंच पीठ एकदम लवचिक होणार आणि ह्याला तुम्ही जसा तुम्हाला आवडतो तसा आकार देऊ शकता आणि मस्त Snacks बनवू शकता. तर आता काय करायचं, ह्या पिठामधून आपल्याला दोन समान भाग करायचे आहेत. असे समान भाग करून घ्यायचे आहे आणि पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावा. असं मोठा गोळा असं पोळी पाटावर ठेवून ह्याला दाब द्यायचा आहे. अर्धा इंचापर्यंत ह्याला दाब द्यायचा आहे, जास्त जाड ठेवू नका. आता याला थोडंसं लाटून घेऊ, म्हणजे एकदम गुळगुळीत करून घ्यायचं आहे आणि भेगा पडायला नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आणि भेगा पडल्या तरी काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. असं हलक्या हाताने लाटून ह्याची रुंदी एकदम पातळ करून टाकायची आहे. जवळपास पाव इंच किंवा अर्धा इंच रुंदी ठेवायची आहे. पाहू शकता इतकी रुंदी ठेवलेली आहे मी. हे पहा, जास्त जाड ठेवू नका, जास्त जाड ठेवला तर हे तळले बरोबर जाणार नाही. तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता, चौकोन आकार द्या किंवा गोल गोल आकार द्या. आणि भेगा पडल्या असतील तर ह्या भेगा आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. थोड्याशा भेगा पडलेल्या आहेत तर मी यांना अगोदर चौकोन आकारमध्ये कापून घेतो, म्हणजे आकार द्यायला सोपं जाईल. असे ह्याची कडं सर्व कापून घ्यायची आहे आणि चाकूला थोडंसं तेल लावा किंवा पिझ्झा कटर वापरलं तरी चालेल. असं चौकोन भाग कापून झालं की ह्याच्यामधून आपल्याला तीन भाग करायचे आहेत, तीन समान भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे आकार द्यायला एकदम सोपं जाईल आणि दिसायलाही चांगलं दिसेल. म्हणून असं चौकोन काढून घ्या. मग ह्याला असं समान भाग करायचे आहेत, तीन किंवा दोन करू शकता. आकाराने लहान मोठं तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता तुम्हाला कळालं असेल मी कोणता आकार देणार आहे. तुम्ही वाटलंच तर याला डायमंड शेप सुद्धा देऊ शकता, पण मी आता ह्या तीन भागामधून आणखीन तीन भाग करणार आहे, समभाग करायचे आहेत. पाहू शकता मंडळी, या मोठ्या चौकोनमधून मी लहान लहान चौकोन तयार केलेले आहेत. तर ह्या चौकोनमधून आपल्याला तिरकोन भाग करून घ्यायचा आहे, म्हणजे असं मधून आपल्याला कट मारलं ह्या चौकोनला तर मस्त असा तिरकोन भाग तयार होतो. पाहू शकता एकदम मस्त असा आकार निघालेला आहे. हे पहा, जबरदस्त असा आकार निघालेला आहे. आणि ह्याची रुंदी पाहू शकता फक्त पाव इंच आहे, त्यापेक्षा थोडंसं जास्त ठेवू शकता, पण जास्त जाड ठेवू नका, मग तळायला थोडंसं प्रॉब्लेम येईल. आणि असा तिरकोन भाग तुम्ही करू शकता किंवा डायमंड शेप मध्ये सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. तुम्हाला जसा आकार आवडतो तसा देऊ शकता किंवा लहान लहान वाट्या असतात ना त्याच्याने तुम्ही गोल आकार सुद्धा देऊ शकता. अगोदर मी सर्व असे नाश्ते उरलेल्या पिठाचे बनवून घेतो. तर इथे मी अगोदरच तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला डीप फ्राय करायचं आहे, त्यानुसारच तेल घ्यायचं आहे आणि तेल कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम आचेवर मध्यम टाईप मध्ये आपल्याला गरम करायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं आहे की नाही एकदा चेक करायचं आहे. पाहू शकता अशा बुडबुडा निघायला पाहिजे. आता जितके ह्या पॅन मध्ये बसतील तितका हा Snacks अगोदर तेलामध्ये सोडून घेऊ.
तर मंडळी, जितका ह्या पॅनमध्ये मावेल नाश्ता तितका मी तेलामध्ये सोडून घेतलेला आहे. आणि एक महत्त्वाची टीप देतो, गॅस आपल्याला मंद करायचा नाही, वाटलंच तर थोडंसं फास्ट करा पण मंद बिलकुल करायचं नाही, कारण की आपण पीठ शिजवून घेतलेलं आहे. गॅस मंद केल्यावर हा नाश्ता तेलामध्ये फसणार, म्हणून गॅस थोडासा फास्ट करा किंवा मध्यम आचेवर करा आणि तेलामध्ये पोहून वर आलं आणि थोडासा कुरकुरीतपणा आल्यावरच चमच्याने त्याला उलटून घ्यायचं आहे. असं एक ते दीड मिनिटानंतर थोडंसं हे तेलामध्ये पोहू लागले आहे. आता ह्याला चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि लाल रंग येईपर्यंत एक दोन मिनिटापर्यंत ह्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही मंद गॅसवर ह्याला तळला तर एकतर हे जास्त तेल पिणार किंवा हे शंभर टक्के फसणार. तर जवळपास मला तीन मिनिटं लागलेली आहे संपूर्ण Snacks तळून घ्यायला आणि मस्त असा लाल सोनेरी रंग आलेला आहे आणि भन्नाट असा कुरकुरीतपणा आलेला आहे. पाहू शकता, दिसायलाही एकदम जबरदस्त दिसत आहे. आता याला मी तेलाच्या बाहेर काढून घेतो, एका प्लेटमध्ये काढून ठेवतो आणि अशाच पद्धतीने उरलेला Snacks सुद्धा तळून घेतो. भरपूर प्रकारचे Snacks खाल्ले असतील, म्हणजेच की समोसा, वडा, मेदूवडा, आळूवडी, पालक भजी असे भरपूर प्रकारचे तुम्ही Snacks खाल्ले असतील किंवा बनवले असतील. पण आज मी तुम्हाला भरपूरच टेस्टी, बाहेरून कुरकुरीत आणि मधून एकदम सॉफ्ट, पाहू शकता असा तांदळाच्या पिठाचा Snacks बनवला की तुम्हाला बाकी काहीच लक्षात राहणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. हे पहा, मधून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून एकदम कुरकुरीत. जितका दिसायला सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम भन्नाट लागतो. तर मंडळीची ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.